नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक तुम्हा सर्वांचं स्वागत आहे
Mira Tai Vlogs मध्ये.
<laughs> आपण कुठे आलो ते तुमच्या लक्षात आलंच असेल. जावा जावा म्हणून तर एका रंगाच्या साड्या आहेत. दोघी जावा जावा एका रंगाच्या साड्या घातल्यात. आपण आलेलो आहोत. स्किप न करता व्हिडिओ पाहताय
बदल मनपूर्वक धन्यवाद. मग म्हणा म्हणा.
स्किप न करता व्हिडिओ पहा. त्यांना व्हिडिओ पाहताय आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा,
लाईक करा.
कशाला लाईक करा?
व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय आम्हाला पण कळून द्या, कमेंट करून नक्की सांगा.
पहा, मी काय म्हणत नाही, ह्या जावा जावा असं म्हणतायत. आहा हा, पहा यांच्याकडे मित्रांनो, यांच्याकडे टोळे आलेले आहेत. पहा किती भारी आहे ना, यांच्याकडे टोळी आलेली आहे. हे ऊस तोडीच्या टोळ्या आहेत ह्या सगळ्या. आणि इथं असतात यांच्याकडे, दरवर्षी इथे असतात. भारी वाटतंय ते. ह्यांना शेजार आलेलं आहे, एवढं सगळं प्रचंड शेजार आले, शेजारी आहेत. हो हो, निघाले घाईमध्ये. एका तासासाठी आपल्या म्हटलं जाता जाता भेटून जावा. ए गुलाबाचे फुलवाली, गुलाबाची कळी कशी हळदी न माखली. बघा ही गुलाबाचं फुल बिल लावते, फुलं एन्जॉय करते.
फुलांची झाडं आहेत त्याच्यामुळे लावलंय. रोज एक फुल लावलं की छान वाटतं केसात.
त्यांनी पण लावलंय. आणि ह्यांच्या टीव्हीला पण एक फुल आहे, मी पाहिलं. मला डोक्याला लावायला नाही. आता आपल्या घरी पण बघितलं ना सकाळी मित्रांनो, एक कळी आलेली आहे, फुल आलेलं आहे गुलाबाचं.
नाही बाय लावलं,
फॉरेनची सूनबाई तुम्ही पाहिली का? फॉरेनची पाटलीन. हे पहा, ही फॉरेनची पाटलीन आहे, पांढरी पांढरी आहे नुसती.
आता वय
चला
हे नाही लावलं मी गुलाबाचं.
मित्रांनो, आंघोळ वगैरे झालेली आहे, आंघोळ वगैरे करून बसले आहे. आता 9 वाजले तरीही बाहेर थंडी वाजते. थंडीचे दिवस आहेत, फार कडाक्याची इकडे थंडी आहे. स्लो फॅन चालू आहे. हा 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 हा. थोडंसं गेले देवळामध्ये, दर्शन घेतलं, वाती केल्या, अशा वाती वळल्या, माझ्या हात एकदम असे झाले. लगेच आले माझ्या रूममध्ये आणि घेतलं दरवाजा बंद करून. चहा वगैरे दोनदा झालेला आहे. तुमच्याकडे थंडी आहे का? काय म्हणता, थंडी नाही आहे? आमच्याकडे तर भरपूर आहे बाबा. मान दुखते अशी कशामुळे? झोपेमध्ये नवीन उशी वगैरे काय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. समोर प्रतिमा आहे बाप्पाची आपल्या <clears throat> आपले लाडके बाप्पा. काहीच काम नको वाटते, असं नुसतं एका जागी बसावं वाटते. नाही ना, योगा वगैरे होत नाही आहे, करायला पाहिजे थंडीमध्ये. थंडी असो काय असो, एका जागी बसून जमत नाही. जे आपली दिनचर्या असेल नेहमीची चालू. <clears throat> काल मी थोड्या वेळ बहिणीकडे गेले होते आणि थोड्या वेळासाठीच तिकडे थांबले. तो व्हिडिओ वेळच भेटला नाही जास्त व्हिडिओ काढायला. त्यांच्याकडे ते टोळे आलेले आहेत, ते ऊसतोडीचे कामगार आहेत. <clears throat> खरं तर मी त्याच्यासाठी गेले होते. छोटी बेबी आहे तिथे, छोटी म्हणजे वर्षाची नाही आहे अजून, पण ती सतत म्हणजे माझ्या बहिणीकडेच असते त्या. आणि ते पण म्हणतात थंडीचं तिकडे जाऊन देत नाही ना, दिवसभर असते. पण काल काय माहिती तिकडे कोणीच नव्हतं. मी त्या मुलीला भेटण्यासाठी गेले. मला खूप असं हे वाटतं, असे ते कामगार आहेत आणि त्यांची एवढी छोटी मुलं पण घेऊन जातात ऊस वगैरे तोडायला. असं सर्व दिवस सारखे नसतात. जे ज्या ज्या त्याच्या परीने काम असतात, ज्याला जेवढी सहन करण्याची क्षमता आहे, जेवढी कॅपॅसिटी आहे, जेवढा करू शकतो तेवढं त्याच्याकडे काम असतं, तेवढं तर करू शकतो. प्रत्येकाला काम वेगवेगळं दिलेलं आहे निसर्गाने, प्रत्येकाचा नियम वेगळा केलेला आहे. पण खूप मला त्या मुलीचं हे वाटतं, असं सगळी अशी सगळी उरलेली माझी बहीण सांगत. तिला म्हटलं मी वॅसलीन वगैरे लाव त्या मुलीला, ती म्हणाली हो घेऊन यायची रोज वॅसलीन लावून तिला व्यवस्थित केलं, अगदी आपल्यासारखी झाली आता. मी तिला भेटण्यासाठी गेले पण ती नव्हतीच तिथे. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. मी तसं ते पुन्हा रोज होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.